श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. जीवनातील ही पाच कटू सत्य जे तुम्हाला माहीत असायलाच हवीत, कारण यामुळे तुमचे आयुष्य बदलूही शकते. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे जी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती तुमच्यापासून स्किप होणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओ स्टार्ट करूया. आयुष्य हे खूप गोड तिखट अनुभवांनी भरलेलं असतं. आयुष्य हे ऊन सावलीचा खेळ असतं. आयुष्य हे सुखदुःखाची साथ देणार देणाऱ्याची असं सुखमय आणि दुःखमय असतं. प्रत्येकजण सुखाच्या शोधात असतो, पण खरं सुख मिळवण्यासाठी काही कटू सत्यांचा स्वीकार करावाच लागतो. हे सत्य प्रथमदर्शनी कडू वाटतात, पण यांना स्वीकारल्याशिवाय आयुष्यात खरा अर्थ कळत नाही. आयुष्य काय आहे हे समजत नाही. आपल्याला वाटतं की आवि आपलं आयुष्य इतरांवरती अवलंबून आहे, पण खरं तर यशस्वी जीवनासाठी स्वतःची जबाबदारी स्वतःच घेणे महत्त्वाचे आणि गरजेचे असते. आयुष्याच्या या सत्यांवर विचार करून आपण स्वतःला अधिक परिपक्व आणि सक्षम बनवू शकतो. आपण याविषयीच माहिती या व्हिडिओत घेणार आहोत. कोणती आहेत ही पाच कटू सत्य? सर्वप्रथम पहिलं सत्य जर म्हटलं तर सर्व लोक तुम्हाला धोका देतील, लाथ मारतील, तुमचा अपमान करतील, पण एकच गोष्ट तुमच्या कायम सोबत राहील, ती म्हणजे तुमचं आरोग्य, जे कायम तुमची साथ देईल. आयुष्यात प्रत्येकाला अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते, जेव्हा जवळचे लोकही दूर जातात. लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला मान देतात, सन्मान देतात, पण हे सर्व त्यांच्या गरजांवरती अवलंबून असतं. तुम्ही यशस्वी असाल, श्रीमंत असाल, पैशा पाण्याने सुबल असाल, त्यांच्यासाठी उपयोगी असाल तरच लोक तुमच्या जवळ येतात. मात्र कठीण परिस्थितीत जेव्हा तुम्हाला त्यांच्या आधाराची खरंच गरज असते, तेव्हा अनेकदा तुम्हाला ते लोक पाठ दाखवून पळून जातात. एकच गोष्ट कायम तुमच्या सोबत असते, ती म्हणजे तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य.
तुम्ही कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळण्यास सक्षम असता. शरीर साथ देत नसेल तर तुम्ही कितीही मोठ्या इच्छा बाळगल्या, कितीही परिश्रम करण्याची तयारी दाखवली तरी त्या पूर्ण करणं शक्य होत नाही. एखाद्या व्यक्तीकडे भरपूर पैसा असेल, पण जर ती सतत आजारी असेल तर तो पैसा तिच्या सुखाचा आधार होऊ शकत नाही. म्हणून आरोग्याला नेहमीच प्राधान्य द्या. दररोजच्या जीवनात चुकीच्या सवयी जसे की उशिरा झोपणे, असंतुलित आहार, व्यायामाचा अभाव आणि ताणतणाव घेणं या गोष्टी आरोग्याला हानी पोहोचवतात. लोकांच्या अपेक्षाचं ओझं घेऊ नका. तुम्ही लोकांसाठी कितीही केलं तरी शेवटी त्यांच्या गरजा पूर्ण होणं थांबलं की तुमचं अस्तित्व त्यांच्यासाठी गौण होऊ लागतं. म्हणूनच लोक तुमच्याशी कसं वागतात याचा विचार करण्यापेक्षा स्वतःचं आरोग्य जपणं महत्त्वाचं आहे. नियमित व्यायाम, योग्य सकस आहार, ताणतणाव तणावाचे व्यवस्थापन याकडे लक्ष केंद्रित करा. मानसिक शांतता आणि शारीरिक सुदृढता यांचा योग्य समतोल राखा. तुम्हाला मोठ्या अडचणी येतील तेव्हा तुमचं शरीर आणि मन तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरेल. शेव शेवटी नाती तुटू शकतात, पैसा हरवू हरवू शकतो, पण जर तुमचं आरोग्य, शरीर चांगलं असेल तर तुम्ही पुन्हा उभं राहू शकता. हे आपल्याला करोनाने दाखवूनच दिलं आहे. तर तुम्ही पुन्हा उभं राहू शकता. आरोग्याचं मूल्य नेहमी लक्षात ठेवा, कारण तेच तुमचं खरं वैभव आहे, जे कोणताही धोका किंवा संकट ओलांडण्यासाठी तुमची साथ नेहमीच देतं. दोन नंबर म्हणजे तुम्ही कोणासाठी कितीही करा, पण तुमची चूक कायम लोक लक्षात ठेवतात. तुम्ही त्यांच्यासाठी काय चांगलं केलं, किती उपलब्ध झालात हे ते कधीही लक्षात ठेवत नाहीत. माणूस आयुष्यभर चांगलं वागण्याचा आणि इतरांसाठी मदतीचा हात पुढे करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेकदा आपण इतरांच्या सुखासाठी स्वतःच्या इच्छांना बाजूला ठेवतो, इतरांना वेळ देतो, मेहनत करतो. पण लोकांची प्रवृत्ती अशी असते की ते तुम्ही त्यांना दिलेलं प्रेम किंवा मदत लवकर विसरून जातात. मात्र तुम्ही केलेली एखादी छोटीशी चूकही ते कायम लक्षात ठेवतात. हे सत्य कटू आहे, पण हे सत्य आहे. पण ते प्रत्येकाला अनुभवायला येतच. समाजाच्या नजरेत चुका अधिक ठळक दिसतात, कारण त्यांना लोकांचे दोष सॉरी कारण त्यांना लोकांना दोष देण्यातच आनंद मिळत असतो. ती त्यांची प्रवृत्ती असते. याचं मुख्य कारण म्हणजे अपेक्षा. लोक तुमच्याकडून सतत परिपूर्णतेची अपेक्षा करतात. ज्या क्षणी तुम्ही त्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरता तेव्हा त्यांच्या डोळ्यात तुमची किंमत कमी होऊन जाते. त्यांना मिळालेल्या चांगल्या गोष्टी विसरून ते फक्त त्या एका चुकीवर लक्ष केंद्रित करतात. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक कृतीत विचारपूर्वक निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की चुका टाळणं पूर्णपणे शक्य आहे.
आपण सगळेच माणूस आहोत आणि चुका अपरिहार्य आहेत. अशा वेळी स्वतःला दोष न देत बसता त्या चुकांमधून शिकणं आणि पुढे जाणं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला लोक काय म्हणतात यावर जास्त लक्ष केंद्रित करण्यापेक्षा तुमच्या स्वतःच्या मूल्यांवर, तत्वांवर आणि प्रामाणिकपणावरती लक्ष केंद्रित करा. प्रत्येक वेळी तुम्ही लोकांना खुश करू शकणार नाही, पण तुम्ही स्वतःच्या आत्मविश्वासाला जपलं तर आयुष्य खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतं. म्हणूनच चांगलं वागा, चुका स्वीकारा, त्यावर सुधारणा करा आणि लोकांच्या मताला खूप किंमत देऊ नका. तीन नंबर, मित्रांचा आणि नातेवाईकांचा खरा चेहरा आपल्या कठीण काळात उघड होतो. अगदी खरं आहे. आयुष्यात प्रत्येकावर कधी ना कधी कठीण वेळ, कठीण प्रसंग येतातच. अशा काळात माणूस आपल्या जवळच्या लोकांवर विश्वास ठेवतो, त्यांच्याकडे आधार शोधतो. मित्र, नातेवाईक आणि आपले खास लोक हे त्या क्षणी आपल्या पाठीशी उभे राहतील असा आपल्याला ठाम विश्वास असतो. पण कठीण काळ खऱ्या अर्थाने नातेसंबंधांची परीक्षा घेतो. ही वेळच दाखवते की कोण तुमच्या सोबत आहे आणि कोण फक्त त्यांच्या स्वार्थासाठी जवळ येतो. जेव्हा यश, पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा, संपत्ती तुमच्यासोबत असते तेव्हा बरेच लोक तुमच्या जवळ येतात. पण समस्या निर्माण झाल्या की अनेक जण दूर होतात. काही जण तुमच्याशी संपर्कही तोडतात, तर काही जण तुम्हाला दोष देऊन स्वतःला बाजूला काढून घेतात. ज्यांना तुम्ही आपल्या आयुष्यात महत्त्व दिले तेच कधी कधी तुम्हाला निराश करतात. खऱ्या मित्रांची ओळख, खऱ्या नात्यांची ओळख याच कठीण वेळेत होते. जे लोक कुठल्याही स्वार्थाशिवाय तुमचा आधार बनतात, मदतीचा हात पुढे करतात, तेच खरे मित्र असतात. नातेवाईकांमध्ये अशीच परिस्थिती असते. काही जण तुमच्या अडचणींवर सहानुभूती दाखवतात, तर पण प्रत्यक्ष मदत करणारे मोजकेच असतात. कठीण वेळेत मदत करणे दूरच, पण काही लोक काही वेळा अशा प्रसंगी मीठ मिरची लावून घडलेल्या प्रसंगावर चर्चा करून तुमच्या अडचणी मोठ्या करतात. म्हणूनच कठीण काळ हा जीवनाचा खरा शिक्षक आहे. तो तुम्हाला दाखवतो की कोणत्या नात्यांना महत्त्व द्यायचे आहे आणि कोणाकडून फक्त अपेक्षाच ठेवू शकतो. संकटातून बाहेर पडल्यानंतरही जे लोक तुमच्या सोबत राहिले त्यांच्याप्रती कृतज्ञ राहा आणि त्यांना आयुष्यभर जपून ठेवा. अशा वेळी शिकलेले धडे आयुष्यभर उपयोगी पडतात. चार, तुमचे पैसे, ताकद आणि तुमचं दिसणं वेळेनुसार बदलतं, यासाठी मनाची तयारी ठेवा. आयुष्यात अनेक गोष्टी वेळेनुसार बदलतात, विशेषतः पैसे, ताकद, संपत्ती आणि तुमचे लुक्स. तरुणपणात आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत असताना आपल्याला वाटतं की हे सर्व कायम राहील. मात्र जसजशी वयाचे टप्पे पुढे सरकतात तसतसे आपल्याला हे लक्षात येतं की शारीरिक ताकद आणि दिसणं यामध्ये खूप बदल होत आहे.
हेच पैशाच्या बाबतीतही आहे. ज्याच्याकडे आधी भरपूर पैसे होते त्याच्याकडे पुढे तेवढेच पैसे राहतील याची काय गॅरंटी? पैशाच्या बाबतीत आपल्याला हे मान्य करावंच लागतं की असलेले पैसे तेवढेच टिकून राहणार नाहीत. योग्य निर्णय घेतल्यास पैसे वाढूही शकतात, पण चुकीचे निर्णय, एक चुकी, अतिखर्च किंवा आर्थिक संकटांमुळे पैसे कमी होऊ कमीही होऊ शकतात. ताकद शारीरिक असो किंवा मानसिक, ती देखील वयानुसार बदलतेच. एखाद्या व्यक्तीने त्याच्या तरुणपणी मोठ्या कुस्त्या जिंकल्या असतील, पण म्हातारपणी तेवढीच ताकद राहत नाही. कधीकधी आपल्याला या बदलांचा सामना करणं अवघड जातं, पण तुम्ही याचा जेवढा लवकर स्वीकार कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलंच आहे. पाच, स्वतःला नेहमी अपडेट ठे ठेवा. स्वतःला नेहमी अपडेट ठेवा. जगात प्रगती आणि बदल होत राहतात आणि तंत्रज्ञान या सर्व बदलांमध्ये महत्त्वाचा भाग बजावते. प्रत्येक दिवसाला नवीन आव्हाने, नवीन संधी आपल्याला समोर आपल्यासमोर येतात आणि नवीन पिढी प्रत्येक क्षेत्रात वेगाने प्रगती करत असताना आपल्याला पाहावयास मिळते. जर आपण आपल्या ज्ञानाला अपडेट केले नाही तर आपल्याला जुन्या विचारांचे ओल्ड फॅशन ठरवून समाजात मागे ठेवले जाऊ शकते. आजकाल तंत्रज्ञान खूपच जलद बदलत आहे. अगदी स्मार्टफोनचा वापर, इंटरनेटवरील साधनांचा उपयोग आणि डिजिटल मीडिया या सर्व गोष्टी शिकणे गरजेचेच झाले आहे. जगाच्या गतीला धरून ठेवण्यासाठी आपल्याला नवीन तंत्रज्ञान, ट्रेंड्स आणि कौशल्य शिकत राहावं लागणार आहे. जर तुम्हाला आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला सतत अपडेट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षण ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. तुम्ही जर कोठे थांबलात तर तुम्ही या शर्यतीत मागे पडू शकता. म्हणून तुम्ही नव्या तंत्रज्ञानाचा आणि ज्ञानाचा स्वीकार करून अधिक प्रगल्भ व्हा. स्वामी भक्तांनो, जीवनात कट जीवनातील कटू सत्य स्वीकारणं कठीण असतं, पण ती आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक असतात. आपलं आरोग्य सांभाळणं, नातेसंबंधांमध्ये शहाणपण ठेवणं आणि स्वतःला ताणतणावातून बाहेर काढणं या गोष्टी आपल्याला अधिक सक्षम बनवतात. ही सत्य सुरुवातीला कठोर वाटतात, पण त्यांना स्वीकारून त्यांच्यावर विचार केल्यास आयुष्य अधिक सोपं आणि यशस्वी, आनंदी होऊ शकतं. जीवनात यश मिळवण्यासाठी ही कटू सत्य स्वीकारा आणि सकारात्मकतेने पुढे चालत राहा. स्वामी भक्तांनो, नक्कीच तुम्हाला मी जे काही सकारात्मक विचार सांगितले, तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, समाधान लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.